हिवाळा सुरू झाला की अनेक प्रकारचे लाडू केले जातात आणि त्यामध्ये मेथीचे लाडू तर घरोघरी बनवलेच जातात थंडीला देखील सुरुवात झाली आहे म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्याच साहित्यामध्ये कडू न होता मेथीचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे साधी सोपी रेसिपी आहे कोणालाही जमतील इतकी साधी सोपी रेसिपी हा लाडू तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर लाडू तयार होतात आणि खायला देखील तितकेच चविष्ट लागतात लाडूच्या टेक्शरवरूनच तुम्हाला कळलं असेल की किती खुसखुशीत लाडू तयार झाले आहेत तुम्ही पहिल्यांदा जरी या पद्धतीने लाडू तयार केले ले तर अतिशय परफेक्ट आणि चविष्ट लाडू तयार होतील अगदी शेवटचा लाडू सुद्धा इतक्या सहजतेने एका हाताने कसा वळता येईल याचे अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे चला तर मग लगेचच पाहूया चविष्ट आणि तितकेच पौष्टिक असे मेथीचे लाडू कसे, मेथी कसे बनवायचे नमस्कार मी प्रेषिता प्रेषिताच किचन मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते मेथीचे लाडू करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव कप एवढे मेथीचे दाणे घालायचे आहेत हे मेथीचे दाणे मी पाव कप घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर पन्नास ग्रॅम एवढी मेथी घेतली आहे आता गॅसची आज मंद ठेवायची आणि मंदाचं फक्त हलकीशी मेथी गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे फार करपवायची नाही हाताला असा हलकासा चटका लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे ही मेथी गार करून घ्यायची आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची दरदरीत अशी पावडर तयार करायची फार अगदी बारीक केली नाहीत तरी चालेल दरदरीत पावडर ठेवली की मेथीच्या लाडूनं सुद्धा सुंदर येतं आता ह्यामध्ये आता ही तयार केलेली पावडर एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे मेथीची पावडर ह्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने आपल्याला लागेल तसं तूप घालायचं आहे इथे मी चार ते पाच मोठे चमचे भरून साजूक तूप घालणार आहे तुम्हाला जर तूप घालायचं नसेल तर तुम्ही ह्यामध्ये तेल सुद्धा वापरू शकता किंवा काही जण दुधामध्ये सुद्धा मेथी भिजत घालतात पण जेव्हा दुधामध्ये मेथी आपण भिजत घालतो तेव्हा लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते अशा पद्धतीने साजूक तुपात जेव्हा मेथी पावडर आपण भिजवून ठेवतो तेव्हा त्यामधलं कडवटपणा या तुपामध्ये उतरतो आणि लाडू अजिबात कडू होत नाहीत आता ही मेथी आपल्याला तीन ते चार दिवस जास्तीत जास्त किंवा तुम्हाला वेळ नसेल तर एक दिवस अशी झाकून या तुपामध्ये मुरवत ठेवायची आहे लाडू बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा मी तूप चांगलं गरम करून घेतलं आहे तूप एकदा छान असं विरघळलं की यामध्ये आपल्याला खारीक घालायचं आहे इथे मी खारकेची देठ आणि बिया काढून याचे उभे असे दोन दोन काप करून घेतले आहेत वजनामध्ये म्हणाल तर हे खारीक देठ आणि बिया काढल्यानंतर शंभर ग्रॅम एवढे आहेत आता हे खारीक ह्या तुपाबरोबर मंद आचेवर फक्त दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहेत खारखेमध्ये कधी कधी ओलसरपणा असतो तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे आणि छान कुरकुरीत असे होईपर्यंत खारीक परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने तुपावर जेव्हा खारीक आपण परतून घेतो तेव्हा लगेचच मिक्सरला त्याची पूड तयार होते आणि मिक्सरचं पातळसुद्धा खराब होत नाही मी इथे फक्त दोन दोन असे भाग करून घेतले आहेत एका खारखेचे पण तुमच्याकडे जर मिक्सर धारधार नसेल तर छोटे छोटे खारकेचे तुकडे करून घ्यायचे आहेत आता हे खारीकसुद्धा दोन ते तीन मिनटं मी इथे परतून घेतला आहे हलकासा कुरकुरीतपणा आला की लगेचच तूप निथळून हे खारीक आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आता कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर तूप घालायचं चा। तूप चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी मेजरमेंट कपाचा अर्धा कप आणि वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढे बदाम घेतले आहेत हे बदामसुद्धा मंदाचे चा। चांगले कुरकुरीत होईपर्यंत त्यामधलासुद्धा उलसरपणा जाईपर्यंत आणि थोडेसे बदाम असे फुटायला लागले की लगेचच हे बदामसुद्धा आपल्याला तुपातून काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचं आहेत आता उरलेल्याच तुपामध्ये वन थर्ड कप म्हणजे पाव कपापेक्षा थोडेसे जास्त आणि अर्धा कपापेक्षा थोडेसे कमी आपल्याला काजूगर घ्यायचे आहेत आणि हे काजूसुद्धा मंदाचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत त्यामधला ओलसरपणा कमी होईपर्यंत परतून पर घ्यायचे आहेत हलका सोनेरी रंग आला काजूसुद्धा कुरकुरीत झाले की लगेचच हे सुद्धा तूप निथळून आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि काजू हे वजनामध्ये तीस ते पस्तीस ग्रॅम एवढे घ्यायचे आहेत आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्येच आपल्याला मखाणे घालायचं आहेत मेजरमेंट कपाचा तीन कप एवढे मी मखाणे घातले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर हे पन्नास ग्रॅम एवढे मखाणे आहेत आता हे मखाणेसुद्धा मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मखाणे जरी फुलवलेले असले तरी हे असे थोडेसे सुरुवातीला चिवट असतात त्यामध्ये ओलसरपणा असतो आणि मखाण्याची पावडर तयार होणार नाही म्हणून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणं गरजेचं असतं मखाणे भाजण्यासाठी मात्र थोडासा जास्तीचा वेळ लागतो म्हणजे तीन ते चार मिनटं लागतात मंदाचवर कुरकुरीत होण्यासाठी इथे बघू शकता काही मिनिटातच मखाण्याचे छान कुरकुरीत झाले सुरुवातीला कसा मखाणा चिवट होता आता बघा सहज हाताने असं चुरा होतोय असं झालं की लगेचच मखाणेसुद्धा काढून आपल्याला गार करून घ्यायचं आहेत आता कढईमध्ये आपल्याला सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे मेजरमेंट कपाचा तीन कप आणि वजनामध्ये दीडशे ग्रॅम एवढं खोबरं आहे आता हे सुकं सुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे काही मिनटातच असा सोनेरी रंग खोबऱ्याला आला की हे खोबरं सुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आता हे कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे भरून अळीव घालायचे आहेत अळीव म्हणजेच हलीम अहळीव किंवा हळीव देखील म्हणतात ते आपल्याला घालायचे आहेत आणि मंदाचवर फक्त काही सेकंद भाजून घ्यायचे आहेत कढई फार गरम आहे त्यामुळे एक दहा ते पंधरा सेकंद फक्त लागतात हे अळीव भाजायला असे तडतडायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे जास्त करपवायचं नाहीत नाहीतर त्यातला कडवटपणा वाढू शकतो त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे भरून खसखस घालायचे खसखससुद्धा दहा ते पंधरा सेकंद हलकीशी भाजून घ्यायची त्यामधला कच्चेपणा जाऊ द्यायचा आणि लगेचच ही खसखससुद्धा काढून आपल्याला गार करून घ्यायचे आहे आता यामध्ये एक मोठा चमचा भरून ओवा घालायचा आहे आणि ओवासुद्धा छान असं कुरकुरीत होईपर्यंत आणि ओव्यामधून जो सुगंध बाहेर येतो तो, तो बाहेर पडेपर्यंत हलकासा भाजून घ्यायचा आहे कढई फार गरम आहे त्यामुळेच हे सर्व पदार्थ भाजण्यासाठी वेळ लागत नाही बराबर हे पदार्थ भाजले जातात हा असा मस्त सुगंध बाहेर पडायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला ओवा सुद्धा काढून गार करून घ्यायचा आहे आता कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे भरून साजूक तूप घालायचं आहे आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तूप चांगलं गरम झालं की मेजरमेंट कपाचा वन थर्ड पेक्षा थोडस कमी इथे मी डिंक घेतला आहे आणि वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढा डिंक घेतला आहे आज मी पन्नास ग्रॅम डिंक वापरून मेथीचे लाडू करणार आहे तुम्हाला जर जास्तीचं डिंक वापरायचं असेल तर शंभर ग्रॅम सुद्धा डिंक वापरू शकता आता हे गरम झालेल्या तुपामध्ये थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि मंद आचेवर डिंक छान फुलून येईपर्यंत अगदी आतपर्यंत आणि त्याची तडतड थांबेपर्यंत डिंक तळून घ्यायचं आहे अजिबात कमी तुपाचा वापर करायचा नाही डिंक तळण्यासाठी थोडंसं जास्तीचं तूप घालायचं कारण कमी तूप असेल तर डिंक आतमधून कच्चा राहतो आणि मग तो दाताखाली चिवट किंवा चिकट लागू शकतो त्यामुळे जास्तीचं तूप घालून असं डिंक छान फुलून आला की लगेचच तूप निथळून काढून घ्यायचं आहे अशाच पद्धतीने थोडा थोडा करून मी डिंक तळून घेणार आहे आता हे जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये आणखीन तूप आपल्याला घालायचं आहे आणि तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आता या गरम झालेल्या तुपामध्ये आपल्याला अर्धा किलो एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे म्हणजे पाचशे ग्रॅम एवढं गव्हाचं मी पीठ घेतलं आहे आता गॅसची आज मंद ठेवायची आणि मंद आचेवर या तुपाबरोबर हे गव्हाचं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं दोन तीन मिनटं असं गव्हाचं पीठ या तुपाबरोबर एकजीव करून झालं की आणखीन थोडंसं तूप घालायचं आणि पुन्हा पीठ भाजून घ्यायचं असं थोडं थोडं आपल्याला तूप घालायचं आहे आणि जोपर्यंत गव्हाच्या पिठाचा रंग बदलत नाही आणि खमंग असा सुवास त्यातून बाहेर पडत नाही त्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे पीठ भाजून घ्यायचं आहे इथे काही मिनटातच बघू शकता गव्हाच्या पिठाचा रंग पूर्णपणे बदलला गेला आहे त्याला तूपसुद्धा सुटलं गेलं आहे आता असं झालं की आपण जी मेथी तुपामध्ये भिजवून ठेवलेली ती मेथी पावडर ह्यामध्ये घालायची आहे आणि फक्त एक ते दोन मिनटं परतून घ्यायची आहे गॅस इथे आपल्याला बंद करायचं आहे आणि त्यानंतरच मेथी आपल्याला पिठाबरोबर भाजून घ्यायची आहे कारण कढईसुद्धा फार गरम झालेली आहे पीठसुद्धा गरम आहे त्यामुळे जास्त आपल्याला भाजून घ्यायची नाही सुरुवातीला पण आपण मेथी भाजून घेतलेली त्यामुळे हलकीशी फक्त एखाद मिनटं ही ह्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे इथे बघू शकता मेथीचं सुद्धा तूप सुटलं गेलं आहे त्यामुळे आणखीन मिश्रण थोडंसं सैलसर झालं आहे ही मेथी जर नुसतीच तुम्ही अशी भाजायला गेलात तर ती करपण्याची शक्यता असते त्यामुळे आपल्याला गव्हाच्या पिठामध्येही घालायची आहे आणि त्यानंतरच भाजून घ्यायची आहे फार जास्त सुद्धा परतायचे नाही नाहीतर कडवटपणा आणखीन वाढेल फक्त एक ते दोन मिनटं गॅस बंद करून ही अशी हलकीशी भाजून घ्यायची आहे अशी मेथीसुद्धा या पिठाबरोबर एकजीव करून झाली की हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आता एक मिक्सरचं भांडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जे तळून गार केलेले खारीक आहेत ते सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून असे बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि जे गार केलेलं गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये हे एक जीव करून घ्यायचं आहे त्यानंतर आपण जे तळून घेतलेले काजू आणि बदाम आहेत ते असे दरदरीत वाटून घ्यायचे आणि ते सुद्धा यामध्ये एक जीव करून घ्यायचं आहे आता ह्यामध्ये घालायचं आहे डिंक आणि मिक्सर फक्त एक सेकंद पल्स मोडवर चालू बंद करायचा आणि असं डिंक थोडासा चुरून घ्यायचा हाताने किंवा पोटॅटो मॅशरनेसुद्धा तुम्ही चुरून घेऊ शकता पण मी इथे बघू शकता डिंकाची पूर्ण पावडर केलेली नाही मला दाताखाली या लाडूमध्ये डिंक खाताना थोडासा कुरकुरीतपणा लागला पाहिजे यासाठी थोडासा मी असं चुरा करून घेतला आहे आणि अर्धा डिंक अख्खाच ठेवला आहे आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुकं खोबरं आणि ते सुद्धा मिक्सर चालू बंद करून दोन सेकंदातच असं फिरवून घ्यायचं आणि ते सुद्धा यामध्ये एक जीव करून घ्यायचं आहे हे सर्व झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये जे भाजून घेतलेले मखाणे आहेत ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत हे सर्वात शेवटी का फिरवले ते मी तुम्हाला सांगते इथे बघू शकता मखाण्यांची पावडरसुद्धा यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आपण मखाणे फिरवल्यामुळे मिक्सर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला कुठेही तुपाचा अंश दिसणार नाही म्हणजे मिक्सर अजिबात तेलकट तुपकट राहत नाही आणि भांडी घासायला त्रास होत नाही त्यामुळे सर्वात शेवटी मखाण्यांची पावडर आपल्याला करून घ्यायची म्हणजे मिक्सरसुद्धा स्वच्छ होतो त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये जे ओवा खसखस आणि अळीव भाजून घेतलेले ते एकत्रच मी करून ठेवलेले पूर्णपणे गार झाल्यानंतर हे सुद्धा यामध्ये एक जीव करून घ्यायचे आहेत आता चवीनुसार यामध्ये एक चमचा भरून वेलची पूड घालायची आहे एक चमचा भरून सुंठ पावडर घालायची आहे सुंठ पावडर मात्र आवर्जून घाला आणि गुळ घालून हे लाडू आपण आज बनवणार आहोत त्यामुळे थोडासा जायफळ किसून घालायचा आहे आणि पचायला सुद्धा जायफळमुळे मदत होते आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एक जीव करून घ्यायचे आहेत इथे बघू शकता आपली अर्धी पेक्षा जास्त तयारी झाली आहे आता मी कढईमध्ये एक चमचा भरून तूप घातला आहे तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आणि ह्यामध्ये मी चारशे ग्रॅम एवढा बारीक किसलेला गुळ घातला आहे इथे तुम्ही गुळ शक्यतो किसून घ्या किंवा अगदी बारीक चिरून घ्यायचा कारण गुळाचे जर तुम्ही मोठे मोठे तुकडे ठेवलेत तर गुळ जितका जास्त वेळ शिजवाल तेवढा त्याचा पाक तयार होईल त्यामुळे शक्यतो किसून घ्या किंवा अगदी बारीक चिरून घ्यायचा आता गुळ यामध्ये घालायचा आणि मंदाचं फक्त पुढचे दोन मिनिटं विरघळवून घ्यायचं फार वेळ लागत नाही किसलेलं गूळ असल्यामुळे गूळ असं व्यवस्थित विरघळला गेला हलकासा गरम झाला अजिबात त्याला उकळी सुद्धा आणायची नाही असं झालं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जे लाडूचं मिश्रण तयार करून ठेवलेलं त्यामध्ये हा विरघळलेला गूळ संपूर्ण घालायचा आहे आणि व्यवस्थित सुरुवातीला पळीने एकजीव करून घ्यायचा हलकासा गरम असेल त्यामुळे थोडासा कोमट झाला लगेचच हाताने हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आता एक खोलगट चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये हे लाडूचं मिश्रण भरायचं लाडू आणखीन सुंदर दिसण्यासाठी एक पिस्त्याचा कापसुद्धा मी वरून लावणार आहे आणि एका हातानेच लाडू वळून घेणार आहे तुम्ही तु बघू शकता किती सहजतेने हा लाडू मी वळून घेत आहे सुंदर आणि छान असा टेक्स्चरवाला आपला पहिला मेथीचा लाडू तयार झाला आहे अशाच पद्धतीने सर्व लाडू मी एक एक करून बनवून घेणार आहे तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली लाडू बनवण्याची पद्धत अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि घरचंच साहित्य आहे त्यामुळे ही पद्धत आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा प्रेषिताच किचनला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील इथे मी संपूर्ण लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणांमध्ये मध्यम आकाराचे साठ ते पासष्ट लाडू तयार होतात इथे बघू शकता लाडूचं टेक्शर किती सुंदर आलं आहे अगदी मस्त एकाच आकाराचे लाडू तयार झाले आहेत मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात आणि पद्धतीने तुम्हीसुद्धा यंदाच्या हिवाळ्यामध्ये असे मेथीचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला जर असे गव्हाचं पीठ घालून मेथीचे लाडू बनवायचे नसतील तर पाकाचे आणि अजिबात गव्हाच्या पिठाचा वापर न करता मी याआधी मेथीचे लाडू दाखवले आहेत ती रेसिपी बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लाडूंचीसुद्धा लिंक दिलेले आहेत तिथे जाऊन पाहू शकता इथे हा लाडू मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ते खुसखुशीत लाडू तयार झाले आहेत सुद्धा अतिशय सुंदर आला आहे आणि खायला तर इतके चविष्ट लागतात की तुम्ही ह्या पद्धतीने पुन्हा पुन्हा हे लाडू कराल चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह धन्यवाद